इंदोरीकर महाराजांचा जावई करोडपती. इंदोरीकर महाराजांचा जावई हजारो गाड्यांचा मालिक. इंदोरीकर महाराज झाले सासरेबुवा. चला, याचा सविस्तर माहिती करून घेऊया. इंदोरीकर महाराज नेहमी सांगत होते, मुली शेतकरीला द्या, मुलींना मोबाईल देऊ नका, मुलींकडे लक्ष द्या. इंदोरीकर महाराजांची मुलीचं नाव ज्ञानेश्वरी. ती उच्चशिक्षित, पुण्याला शिक्षण घेत होती. इंदोरीकरचा जावईही पुण्याचा. त्याचं नाव साहिल चिलाप. तोही पुण्याचा. साहिलचं नवी मुंबईत ट्रान्सपोर्टचा बिझनेस. तो करोडपती आहे. त्याच्याकडे हजारो गाड्या. वडिलांचं नाव सुनील आणि आईचं नाव मनीषा. ज्ञानेश्वरी आणि साहिल यांचा साखरपुडा मोठ्या थाटामाटात झालं संगमनेरमध्ये. साखरपुड्यात नेतेही सामील होते. तुम्हाला काय वाटतं, नक्की कमेंट करून सांगा.